इचलकरंजीतील ब्युटी पार्लर चालक महिलेस दगडानं मारहाण करून लोखंडी एडक्यानं तिच्यावर वार केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी आज दोघांना अटक केली. यश भिसे आणि अंबादास असाल अशी त्यांची नावं आहेत. दोघांना न्यायालयानं तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या गुन्ह्यातील दोन सराईत गुन्हेगारांसह तिघांचा पोलीस शोध घेत आहेत. इचलकरंजी इथं गावभागातील पूनम कुलकर्णी यांचं जगताप तालीमजवळ भाड्याच्या खोलीत ब्युटी पार्लर आहे. या ब्युटी पार्लर परिसरात फटाके वाजवणाऱ्या पोलीस रेकॉर्डवरील सलमान नदाफ, अविनाश पडियार, आर्सलान सय्यद यांच्यासह पाच जणांना कुलकर्णी यांनी अन्यत्र फटाके वाजवण्यास सांगितलं. या रागातून संशयितांनी कुलकर्णी यांना शिवीगाळ करत दगड फेकून आणि लोखंडी एडक्यानं वार करून गंभीर जखमी केलं. तसंच ब्युटी पार्लर, शेजारील दुकान, शौचालयाचंही नुकसान केलं. मंगळवारी रात्री घडलेल्या या घटनेप्रकरणी कुलकर्णी यांच्या फिर्यादीनुसार गावभाग पोलीस ठाण्यात पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी यापैकी संशयित यश भिसे आणि अंबादास असाल या दोघांना आज अटक केली. त्यांना न्यायालयानं तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्यातील पोलीस रेकॉर्डवरील सलमान नदाफ, अविनाश पडियार आणि आर्सलान सय्यद या संशयितांचा पोलीस शोध घेत आहेत.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.